आपण पाहत आहात सुपरफास्ट 24 तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
डॉक्टर विवेकभाऊ नावंदर मित्रमंडळातर्फे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त 751 आशाताई, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांना साडी चोळी वाटप करून दिवाळीपूर्वीच भाऊबीज देण्याचा उपक्रम शहरातील अक्षता मंगल कार्यालयात घेण्यात आला. 14 ऑक्टोबर रोजी परभणी विधानसभेचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. सध्याच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या परिस्थितीकडे पाहता आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आवाहन केले की माझा वाढदिवस लोकांच्या मदतीच्या दृष्टिकोनातून सामाजिक उपक्रम घेऊन साजरा करावा. त्या आव्हानाला प्रतिसाद देत शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक भाऊ नावंदर यांच्या आयोजनातून हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर राहुल पाटील यांना भव्य पुष्पहार घालून सत्कार करत त्यांना वाढदिवस शुभेच्छा देत साजरा केला गेला. यावेळी मंचावर पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, आयोजक डॉक्टर विवेक नावंदर, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, रवी पतंगे, गणेश घाडगे, अंबिकाताई डहाळे, अरविंद काका देशमुख, नंदू अवचार यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साडी वाटप करण्यात आले. त्यावेळेस मोठ्या संख्येने या कार्यक्रमास महिलांची उपस्थिती होती.
आदरणीय आमचे भाऊ, आमचे मार्गदर्शक डॉक्टर विवेक नावंदर साहेब यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम आज इथं करण्यात आलेला आहे. अतिवृष्टीमुळे मी सांगितलं होतं की कसल्या प्रकारचा आम्हाला वाढदिवस करायचा नाही, पण आदरणीय भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांच्यासाठी एक विशेष भेट म्हणून दिवाळीच्या आधी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या आमच्या बहिणींच्या, त्यांच्या समस्या काय आहेत आम्ही जाणून घेतल्या आणि त्याच्यावर कसा आपल्याला मार्ग काढता येईल. शेवटी महिला सक्षमीकरण करण्याच्या संदर्भामध्ये सातत्यानं आमचे 10 वर्षापासून प्रयत्न चालू आहेत आणि भविष्यातही महिलांना योग्य स्थान मिळावं यासाठी आमचे प्रयत्न आहेत. आज सुद्धा अतिशय हर्षोल्लासामध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. दिवाळीच्या पूर्वसंध्येला अशा प्रकारचा कार्यक्रम मला वाटतं मराठवाड्यात कुठेही जसा झाला साजरा तसा परभणीमध्ये सुरू आपल्या तालुक्यामध्ये झालेला आहे. भाऊंना खूप चांगलं नियोजन या निमित्तानं केलेलं आहे. भाऊला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्या माझ्या भगिनी इथं आल्या, फार आनंद घेतला या कार्यक्रमाचा, त्यांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो.